हाय, नमस्कार, प्रणाम. मी Shivani kiii Vaaniमध्ये जसं तुम्हाला काल प्रॉमिस केलेलं तशी आज परत आले. आजचा विषय ना माझा खूप छान असं नाही बोलता येणार, पण आजचा विषय हा सगळ्यांशी कनेक्ट नक्की होईल, पण फक्त पद्धत वेगळी आहे. आज मी बोलणार नाही आहे त्या विषयावर, तर थोडंसं धातूर मातूर काही शब्द साठा आहे माझ्याकडे, तो वापरून मी काहीतरी जुळवलं, तर ते ऐका. आज डोळ्यातून आलेल्या पाण्याला अडवायला जमलंच नाही, ठरवून सुद्धा मनाला समजावता आलं नाही. रोजच्या धावपळीत तू करशील हे समजवतेस, पण थांबून 2 मिनिटं कधी आरसा बघतेस? स्वतःच्या कष्टाचा हिशोब नाही केलास कधी, पण बाकी साऱ्या जगाचा हेवा तुझ्या मनी. स्वतः पण आराम कर थोडा कधीतरी, या धावपळीत स्वतःला जप कधीतरी. भाकरी करताना लागलेला चटका आणि सासरच्यांची बोलणे ऐकताना गिळलेला हुंदका, सगळा संसार एकटीने उभा केलास खरा, पण बिघडवून घेतली स्वतःची मात्र तरा. म्हणून माझ्या बोलण्याचा जरा तरी विचार कर, म्हणून माझ्या बोलण्याचा जरा तरी विचार कर, आणि जमेल तर आयुष्यात कधीतरी स्वतःचा विचार कर, आणि जमेल तर आयुष्यात स्वतःचा कधीतरी विचार कर. मला माहित नाही ही कविता कोणाला आवडेल नाही आवडेल का काय आहे. मी स्वतः लिहिली आहे म्हणून मी ती बघून वाचतीये, कारण की मला न बघता आय कॉन्टॅक्ट ठेवून नाही बोलता येणार. म्हणून माझी जी शब्दांची जुळवणी आहे त्याने फक्त मी हा एक प्रयत्न केलाय की माझ्यासारखंच तुम्ही पण स्वतः थोडंसं स्वतःसाठी जगायला सुरुवात करा. पडलंय की आयुष्य दुसऱ्यांचा विचार करायला, कधीतरी दिवसभरात 5 मिनिटं तरी स्वतःचा विचार करा. तर ही कविता माझ्या त्या सगळ्या बहिणींसाठी, आयांसाठी, मुलींसाठी, सगळ्यांसाठी. जमेल तर आयुष्यात खरंच एकदा विचार कर.